नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, सध्या थंडीचे दिवस चालू आहेत आणि बाहेर सकाळ सकाळी निघूच वाटत नाही बघा, एकदम हुडहुडी भरत्या. आणि संध्याकाळी सुद्धा मंडळी का नाही अशी काही थंडी सुटल्या बाहेर नगच वाटायलंय. म्हणून का नाही अशा या दिवसामध्ये काहीतरी गरम गरम खाल्लं पाहिजे, जेणेकरून शरीरात उष्णता तयार व्हायला पाहिजे. म्हणून का नाही कोंबडीकडे गेलो बघा, म्हणलं घाल अंडी आणि दे म्हणलं अंडी, तर देशी कोंबडी म्हणत्या आता थंडीचा दिवस आहेत, म्या नाही अंडी देत. म्हणलं मंडळी आता असं करून चालायचं नाही, म्हणून गेलो बघा दुकानात आणि हे असलं पांढरं पांढरं अंडी घेऊन आलोय. कारण देशी अंडी काय नग म्हणाले हो. आता हे पांढऱ्या अंडी कोंबडीचे आहेत का बदकाचे आहेत कळ नाही, लय मोठं लाट आहेत बघा. मावशी कशाची असतील अंडी?
अंडी ही कोंबडीचीच आहेत.
आहेत का नाही?
आहेत आहेत, कोंबडीचीच आहेत.
हां, होय होय, देशी अंडी नाही म्हटल्यानंतर मी हे आणलोय बघा. आता ह्या अंड्याचं का नाही काय पदार्थ बनवते आता मावशीला विचारू. मावशी काय करणार आता ह्याचं?
ह्या अंड्याचं आपली भुर्जी करूया.
भुर्जी लगी बी होते आहे की नाही?
लगेच होतंय, लय वेळ लागत नाही, लगे गरमागरम लगेच खायला बी तयारच असतंय ते.
हां हां हां, चालते मग तसंच कर आणि आपलं लगेच झटकीपट आपलं खायला लगेच होईल आहे की नाही?
हां हां,
आणि काय मदत लागली तरी मी सांग. मावशी मग साहित्य काय काय घेतलीस?
साहित्य 5-7 कांदा घेतलेत, टमाटो घेतलंय, कोथिंबीर घेतलंय, कांदा लसूण मसाला घरचा आहे, जिरं, हळद आणि मीठ,
हां, खर्च एवढं साहित्य आहे.
एवढं साहित्य आहे.
महत्वाचं हे 10 अंडे आणल्यात आणि देशी लसूण बी आहे.
हां, देशी लसूण आहे.
हां,
आता पटकन कांदा बारीक चिरून घ्यायचा.
होय होय. मावशी येऊ का मग तोपर्यंत?
हां, वावरातनं जाऊन ये बाबा तवर.
काय मदत लागली तर सांग, बायकोला लगेच इकडे पाठवून देतो.
हां, बरं बरं, काय नाही मदत लागत याला, उशीर लागत नाही, लागत नाही, झटकी पट लगेच होतंय.
लागत नाही की नाही? चालते चालते, चला मंडळी.
हातपाय धुवून ये लवकर.
होय, मावशीच्या पद्धतीने आता ह्यो आपण पदार्थ बघणार आहे अंड्याची भुर्जी.
कांदा बारीक चिरून घ्यायचा ह्याला भुर्जीला, जरा भुर्जीला कांदा भरपूर लागतोय. आता टमाटर चिरून घेऊया. ह्या भुर्जीमध्ये कांदा लसण चटणी न घालता हिरवी मिरची सुद्धा घातली तरी पण छान लागतंय. नुसतं हळद मीठ घालून करायचं. लहान मुलं तर आवडीने लई खाते ती. आता कोथिंबीर घेऊया चिरून. तर कढई ठेवलेल्या कढईमध्ये तेल घातलंय. आता कांदा घालायचा. तेल कडलंय, आता कांदा भाजलेला आहे, तर आता टमाटो घालूया.
घरचा कांदा लसूण मसाला ह्यो आणि मीठ, हळद, चवीनुसार हळद घालायचं. आता हे तेलामध्ये एकजीव करून घ्यायचं, सगळं चांगलं भाजून घ्यायचं याला. आता अंडी फोडायचं. ही 10 अंड्याची भुर्जी आहे. पटापटापटा अंडी फोडून घ्यायचं. आता ह्याला फिरवायचं. हे सारखं फिरवायला पाहिजे याला, खाली चिकटू द्यायचं नाही. खाली चिकटलं की करपूस वास येतोय, चिकटो अजिबात करपूस द्यायचं नाही याला, सारखं फिरवत राहायचं याला. बघा हे झटकीपट किती लवकर होतंय. लहान मुलांना सकाळपारी गडबडीत अंडी फोडून अंड्याची भुर्जी करून दिलं तर लई चांगलं झटपट होतंय आणि खायला गरम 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 भाकरी म्हणा, गरम गरम चपाती म्हणा, त्याच्याबरोबर ही अंड्याची अंडी फोडून कांदा टमाटो चिरून पटना करून दिलं तर लई चांगलं. चटणीच्या ऐवजी तुम्ही मिरची घालून जरी करून दिला तरी पण चांगलं आहे. बघा आता हे तयार झालेलं आहे. बघा हे तयार झाले सगळं. आता आता कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून परत आणि त्याला खालीवर करायचं. बघा कसं सुट्ट झाले. बघा या अंड्याचं हे बघा सुट्ट कसं झालंय. पूर्णपणे हे भुर्जी तयार झालेली आहे. आता आता तयार झाले, खाली उतरून घेऊया.
बघा, ही भाजलेली आहे भाकरी सगळी. सगळ्या भाकरी करून घेऊया. बघा, भुर्जी तयार आहे, गरम भाकरी तयार आहे. आता वाढायला ताट करून घेऊया.
तर मंडळी, या मस्तपैकी गरमागरम भुर्जी आणि भाकरी तयार आहे. एकदम झटकीपट आमच्या मावशीनं बनवून दिलेला आहे. आता आपण टेस्ट करूया आणि निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. मावशी मस्तच.
हो, छान झाले का? खा बाबा.
एकदम झकास. थंडीच्या दिवसात लय भारी आहे.
होय, गरम गरम खायला लय चांगला आहे.
आणि एकदम सुटसुटीत झाली की.
होय होय.
आम्ही मावशी एकदा पोरं पोरं पार्टी गेलतो आणि म्हणलं अंड्याची भुर्जी करायचं, झालं असं एकदम टाकलो सगळं अंडे आणि सुटसुटीत झालंच नाही.
हलवलंच नाही तुम्ही, ते खालच्या खाली बसलं असेल.
हा,
<laughs> त्याला हलवायला पाहिजे सारखं.
अंड्याचा फार ढेकूळ झाला.
हा, ते हलवायला लागते सारखं.
हे एकदम झकास झालंय. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्ही पण बनवून खावा. ह्या दिवसात मस्त आनंद घ्या थंडीचा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.